सैनिकांचा पोशाख घालायचा असेल, सैनिकांची बंदूक हाताळायची असेल तर प्रत्यक्ष रणांगणात जा, युद्धाचा थरार अनुभवा, वातावरण किती तणावपूर्ण असतं त्याचा अनुभव घ्या. समोरून शत्रूची गोळी कधी येईल, कधी काळजाचा वेध घेईल सांगता येत नाही. क्षणभरामध्ये होतो आणि नव्हतो झालो हेही सांगता येत नाही आहे. जी मंडळी सुरक्षित जीवन जगतात, 24 तास सुरक्षेच्या गराड्यात राहतात, सहा पदरी सुरक्षा व्यवस्था असते, बुलेट प्रूफ गाड्यांमध्ये फिरतात, बुलेट प्रूफ घरामध्ये राहतात, त्या लोकांनी हा पोशाख घालू नये. हा सैनिकांचा अपमान होतो, कारण सैनिक शोभेसाठी हा पोशाख घालत नाही, फोटो सेशन करण्यासाठी हा घालत नाही. हा ड्रेस घालायचा असेल तर खरोखरच रणभूमीवर जा आणि तो थरार अनुभवा. आहे हिंमत? नाही ना? मग या पोशाखाला हात लावू नका.